मंडळी नमस्कार. आज आपण kille dharur तालुक्यातील धुनकवड नंबर या ठिकाणी आहोत, 1 नंबर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण चालू आहे. कुठल्या मागण्या आहेत, काय संदर्भ आहेत, पाराराम यादव म्हणून या ठिकाणी उपोषण करते आहेत. त्यांच्यासोबत भरपूर ग्रामस्थ आहेत उपस्थित. कुठल्या मागण्यासंदर्भात उपोषण करत आहेत आणि गावातील कुठले प्रश्न अद्याप मिटलेले नाहीत किंवा त्यामध्ये काय भ्रष्टाचार झाला आहे असे आरोप त्यांच्याकडून ग्रामपंचायत होत आहेत, ते सत्य आहेत का, पडताळणी झाली का शासनाकडून, काय मागण्या त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
मी पाराराम गोविंद यादव. मी आमच्या गावामध्ये तांडा वस्ती या नावाने बोगस 30 लाखाचा हे अपहरण करण्याचा ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांच्या माध्यमातून घडलेला आहे. धुनकवड हे गाव पुनर्वसन आहे. इथे कोणत्या प्रकारची वस्ती नाही. इथं कागणे वस्ती दाखवली, धनगर वस्ती दाखवली, अहिल्याबाई होळकर वस्ती दाखवली. या 3 वस्त्या दाखवून 30-30 लाखाचे दिवे हाय मास्टर म्हणून बसून 30-30 लाख एका एका ह्याच्यावर 10-10 लाख रुपयाचा अपहरण झाल्याचाही आहे. की मी 19/4/10/2024ला याची अर्ज केला की बाबा आमच्या गावात वस्त्यात नाही, तुम्ही हाय मास्टच्या 30 लाखाचे कुणाला हे दिले, काम दिले. ते झाल्यानंतर त्याने हाय मास्टच्या मी BDOकडं पुन्हा नंतर इथं उपोषणाला बसलो, बहुजन समाज कल्याण ऑफिसला गेलो, त्यांना पण अर्ज दिला की ह्याची अदा करण्यात येऊ नये. आमच्या गावामध्ये एकही वस्ती नाही सर. वस्ती नसताना 10-10 लाख रुपयाचा निधी लाटण्याचा प्रयत्न ग्रामसेवक, सरपंच यांनी करून बोगस वस्त्या दाखवल्या की या वस्त्या आहेत म्हणून कृती आराखड्यामार्फत दाखवल्या म्हणले. तर मी यानंतर उपोषणाला बसलो, याची माहिती याची चौकशी करा असं BDOला सांगितलं. BDOने
वस्त्या दाखवायला म्हणतात, पण वस्त्यावर कुठले काम केलेत का किंवा अद्याप त्या वस्त्यावर दाखवून दुसऱ्या ठिकाणी काही कामं केलेत का?
नाही केले, गावातच केले, गावातलेच काम आहेत हे, वस्त्यामध्ये कामच नाही, नाही झाले, वस्तीच नाही, कागदपत्री आणि त्या वस्त्याच नाहीत अस्तित्वात.
गावात केलेत. कामं झालेत का ते? फक्त कागदोपत्री.
त्यानंतर मग मी शिवकडे गेलो, शिवसाहेबाला भेटलो, म्हणलं साहेब आमच्या गावात वस्त्या नाही, तुम्ही 10-10 लाखाचे कामाचे बोगस बिलं कशी काय दिली. त्यानंतर मी 13 फेब्रुवारीला त्यांनी एक आदेश काढला की ही समिती रद्द करा, म्हणजे चौकशी झालेली, आणि नंतर दुसरी समिती करा असं BDOला त्यांनी माझ्याकडे पत्रही दिलेलं. त्या पत्रामध्ये सांगितलं, तर BDOने अजून त्याच्यावर कसल्या प्रकारची दखल घेतली नाही.
कधी अर्ज केला होता आपण?
मी हा अर्ज 13 फेब्रुवारीला केलेला आहे. माहिती अधिकाराला 27, एक मिनिट, माहिती अधिकाराचा 27/1/2025ला मी माहिती अधिकार ऑनलाईन पद्धतीने केला. त्याची माहिती मला त्यांनी मागितली तर त्यांनी काय दिलं बघा, धुनकवाड नंबर 1-2 मधील कागणे वस्ती, धनगर वस्ती, अहिल्याबाई होळकर वस्ती कोणत्या कोणत्या वर्षी नोंद झालेली आहे असं मी त्यांना विचारलं. तर त्यांनी सांगितलं की आमच्या ग्रामपंचायतच्या ह्या दप्तरी अभिलेखाला कुठल्याही धुनकवाडची वस्ती उपलब्ध नाही असं त्यांनी मला माहिती अधिकाराच्या उत्तरातून पोस्टाने पाठवलेल्या पत्रात दिलं. आणि नंतर मी मागितलं या ग्रामपंचायतचा ठराव ह्या वस्त्या केव्हा तयार झाल्या याचा मला ठराव द्या, ठरावाची प्रत मिळण्याबाबत. तर त्यांनी सांगितलं की ठराव अहवाल हा उपलब्धच नाही ग्रामपंचायतचा, असं त्यांनी मला माहिती अधिकाराच्या पत्राच्या उत्तरातून दिलं. नंतर त्यांनी सांगितलं की वस्ती आहे तुमच्या इथं, कागणे वस्ती आहे, ते 150 लोकसंख्या आहे, धनगर वस्ती तिथं 100 लोकसंख्या, अहिल्याबाई होळकर वस्ती तिथं 75 लोकसंख्या. त्या वस्त्याच नाही तर ह्या लोकसंख्या दाखवल्या कुठं?
म्हणजे वस्त्या दाखवून त्यांनी कुठं कामं दाखवलेत का, कामं केलेत का काही, काय का निधी उचललाय का?
गाव एक गावात निधी 30 लाख रुपये हडप केला याचा, यांच्यावर संबंधित कारवाई करण्यात यावी अशी माझी मागणी. त्यानंतर मी परत ह्याच्याकडे गेलो, कलेक्टर साहेबाकडे गेलो. ते काय म्हणले की तुम्ही काय करावं, हे बहुजन शिवकडे गेलो. शिवसाहेब म्हणले हे तुम्हाला बहुजन समाज कल्याण ऑफिसच्याच मार्फत आहे, मी जरी पत्र काढ असेल तुम्हाला तिथं जावं लागेल. तिथं गेलो, ते म्हणले आम्ही बिल वाटप केलं म्हणले, आम्हाला वस्त्या दाखवल्या. आणि हा वस्त्या हाय मास्टर एकही इथं आमच्या इथं वस्त्या कुठंच दाखवल्याच नाही, तर हाय मास्टरचे पैसे उचलले कसे?
कुठल्या योजनेत त्यांनी कामं केले या वस्त्यामध्ये?
हे तांडा वस्ती योजना अंतर्गत हे आपलं नुसते हाय मास्टर दिवेचंच 30 लाखाचं.
तांडा वस्तीमध्ये कुठले कुठले कामं केले? काय म्हणतो दिवस केले.
हां, ते इथं वस्त्याच नाही तर बसवलं कुठं हे त्यांनी दाखवा ना.
कुठं कुठं बसवलेत काही कल्पना?
आणि याच्या वस्त्या आहेत तयार केलेल्या, ह्या वस्त्याचा ते हे असतं आपण काय म्हणतो त्याला फलक किंवा मंजुरी किती काय किती, ह्याचे हे कुठेही बी त्यांनी हे लावलं नाही, ते बोर्ड वगैरे लावले नाही किंवा ही वस्तीतून मंजुरीसाठी या आहे, ही मंजुरी या, एवढं काम ह्या वस्तीत आलेलं आहे, असे जे भाव ज्याचा ते बोर्ड असतो ते भावफलक लावलेलाच नाही त्याचा.
या ठिकाणी अजूनही ग्रामस्थ उपस्थित आहेत, त्यांच्या पण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नाव सांगा आपलं.
वशिष्ठ गोरख यादव. तर मुख्य प्रश्न असा आहे साहेब की जेणेकरून धुनकवाड गाव हे पुनर्वसन आहे. पुनर्वसन गावामध्ये आमची इथं सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक एकत्रित सगळे वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक गल्लीमध्ये वेगवेगळे राहतात. मग ते धनगर असतील, वंजारी असतील, माळी असतील, मराठा असतील. पण या गावामध्ये कुठल्याही प्रकारची वस्ती अस्तित्वात नाही. मग जे प्रत्येक हे गावात लोक राहणारे जे आहेत, या गावात लोक राहणाऱ्यांची ही वस्ती बनू शकते का? नाही. कारण हा धुनकवाड गाव पुनर्वसन आहे. पुनर्वसन गावामध्ये सर्व सुखसुविधा उपलब्ध आहेत, सगळे देवाबत्ती आहे, सगळ्या सुविधा आहेत. मग
ते कुणी राबवलं? ग्रामपंचायत राबवलं, कोणाकडून राबवलं?
पूर्ण ग्रामपंचायतनं राबवलेलं आहे. पहिलं सुरुवातीचं जे पुनर्वसन जे आहे ते ग्रामपंचायतनं राबवलेलं आहे. पण मग आमचा प्रश्न एक आहे की हे गाव आहे, ह्या गावामध्ये वस्ती कुठं असते की जेणेकरून लोक ह्या योजनेपासून वंचित असते, तर त्या योजनेला हा लाभ द्यायचा असतो, त्या लोकांना लाभ द्यायचा असतो. तर प्रत्येक नागरिक हा आमचा कुणी माळी समाजाचा राहते, कुणी मराठा समाजाचा राहते, सगळे वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले लोक आहेत. मग ही वस्ती कसं काय होऊ शकते, मग गाव कुठे? हा मुख्य प्रश्न आहे. ह्याच्या अगोदर राम गोविंद यादव यांना उपोषण केलं होतं. उपोषण केल्यावर एक समिती नेमली, समितीने एक मॅनेजमेंट अहवाल दिला आणि याच्यावर आमदारांनी पण चौकशी करायची सांगितली होती BDOला. BDOने येऊन स्वतः नुसतं बघितलं, पण हे कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. मग त्यानंतर यांना शिवला एक पत्र दिलं, शिवला जाऊन पत्र दिलं तर शिवने एक आदेश काढला की तुम्ही पहिली समिती जी आहे अहवाल हा बरखास्त करा आणि दुसरी समिती नेमून आम्हाला अहवाल सादर करा. ह्या गोष्टीला जवळपास आज 3 महिने झाले, अद्याप ही कुठल्याही प्रकारचं काही कारवाई झालेली नाही. त्यानंतर आज उपोषण चालू आहे. ह्या सरळ सरळ हा भ्रष्टाचार आहे, बोगस आहे. गावात वस्ती नाही, काही नाही. मग लोक सगळे एकत्र राहिले म्हणजे थोडीच वस्ती होती काही मग गाव कसं काय होणार? वस्ती ही गावापासून किती किलोमीटर आहे, कुठल्या प्रकारची नोंद नाही, कुठल्या प्रकारचं रजिस्ट्रेशन नाही, ठराव नाही, काय नाही. मग हे पैसे कसं काय दिले? ह्याच्याबद्दल ह्या संबंधितावर आमची सर्व नागरिकांची एक मागणी की ग्रामपंचायतचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, जो कोणी अधिकारी हे संगनमत करून केलेला आहे याच्यामध्ये असतील, ह्याची सखोल उच्चस्तरीय धारूर पंचायत समितीची नको, बीडची समिती नेमून, जिल्हास्तरीय समिती नेमून ह्याच्यावर एक अहवाल तयार करून योग्य ती कारवाई करण्यात यावी, याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे, ही आमची ग्रामस्थाची मागणी आणि याला यश यायला पाहिजे नाही.
जिल्हास्तरीय
आणि तुम्ही सविस्तर सर्वांनी इथलं जर बघितलं तर हे गाव पुनर्वसन आहे, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वस्ती नाही, रजिस्ट्रेशन नाही आणि माहिती अधिकारामधून हे प्राप्त झालेलं आहे. तर हे सर्व गोष्टीचा आमच्या गावकऱ्यांची विनंती, हा बोगस भ्रष्टाचाराला आळा घालण्यात यावा आणि शासनाची झालेली फसवणूक, गावाची फसवणूक ह्याच्यावर तात्काळ संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे.
ही जी प्रक्रिया पार पडली हे सर्व यामध्ये मासिक सभा वगैरे होत नाहीत त्याच्यात?
काहीच नाही, काहीच नाही,
अद्याप ही ग्रामसभा 3 महिन्यापासून नाही कागदोपत्री दाखवली जाते. हे पण आम्ही ग्रामसेवकला विचारलं तर ते म्हणते तुम्ही नोटीस लावली का, कुठल्या प्रकारची ग्रामसभा नाही इथं. आज अद्याप ही विहिरीच्या कुठल्याही मंजुऱ्या नाहीत.
आपण ठराव म्हणला तर, ठराव जर म्हणलं तर मासिक मिटिंगमध्ये होतात, तर मासिक मिटिंगमध्ये ठराव झाले असतील ना याचे?
नाही ठराव नाही.
मासिक मिटिंग आम्ही मागितलं माहिती अधिकारातून तर ह्याच्यामध्ये कुठलाही ठराव नाही. काय कोणत्या प्रकारची वस्ती ज्या दिवशी ठराव घेतलाय हा कुठेही दाखवलेला नाही माहिती अधिकारामधून. तुम्ही ऑनलाईन माहिती तुमच्या समोर इथं ही माहिती ह्याच्यामध्ये काही नाही. सरळ सरळ हा बोगस प्रकार आहे, हा इतका मोठा अपर आहे. ह्या अपरावर आळा घालण्यासाठी एक कुठंतरी मीडियानं सुद्धा थोडं लक्ष देऊन ह्याच्यावर हे जर प्रत्येक गावामध्ये जर असं जर झालं तर ह्याच्यातून विकासापासून लोक वंचित राहतील आणि बोगसगिरीला याला आवर घातला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आहेत का कोणी उपस्थित?
ग्रामपंचायत सदस्य आता इथे या ठिकाणी तर नाही, तर येतील ते पण.
सोबत आहे.
या ठिकाणी जे काही सरपंच झाले पाठीमागच्या काळामध्ये भ्रष्टाचार का या 2 वर्षामध्ये झाले?
नाही, ह्या आत्ताचा भ्रष्टाचार आहे, हे चालू जे आहे तर या काळामधला भ्रष्टाचार आहे, मागील काळामधलं काही नाही. पण त्यांना ह्याच्या ही जी आहे तर जी तांडा वस्ती ती आत्ताच्या काळामधली आहे.
यानंतर
नाव सांगा तुमचं.
बालासाहेब अंगद यादव.
बरं, या ठिकाणी जे काही उपोषण करते बसलेले आहेत तर यांच्या आपण पाठिंब्यासाठी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी बसलात, तर यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या योग्य आहेत का?
हा 100% योग्य आहे. कारण आठ महिन्याच्या पुढचा कालावधी झाला आहे की इथं उपोषण, कारण की BDO येतात, ग्रामसेवक येतात, हे फक्त समज काढतात आणि कागदोपत्री एक समज काढून काहीतरी लिहून देतात आणि बाकीचे निघून जातात. फक्त उपोषण सोडण्याची त्यांची फक्त प्रक्रिया एक गोड बोलून तयार होती. इथं
ग्रामपंचायत मार्फत या 2 वर्षामध्ये कुठली कामे करण्यात आली गावात?
ग्रामपंचायत मार्फत फक्त हे हायमस्ट लॅम्पचे फक्त इथं धुनकवडमध्ये फक्त फक्त आणि फक्त लाईटवर जोर दिला जातो. दलित वस्तीचा निधी असतो किंवा कोणचा निधी असतो, फक्त हायमस्ट लॅम्प. कारण की हायमस्ट लॅम्प 1,42,000 निधी असतो, त्यातून 20-25 हजारामध्ये GST सहित काम होतं आणि लाख सव्वा लाख रुपये ह्यांना खायला भेटतात. फक्त जिथं खायला भेटतं त्याच्यावर भेटतं.
प्रत्यक्षात कामं होतात का फक्त कागदोपत्री दाखवतात?
कागदोपत्री काम आहे ते.
काय गावात कामं दिसत नाही का?
काम काही ठिकाणी हायमस्ट लॅम्प लावलेले आहेत, काही दलित वस्तीचे वगैरे लावलेले आहेत, पण काही ठिकाणी काहीच नाही केलेलं आहे.
काय मागणी करा शासनाकडे?
शासनाकडे आमची अशी मागणी की ह्यांच्यावर 420 गुन्हे दाखल करून आम्हाला गावकऱ्यांना न्याय देण्यात यावा.
नाही
किल्ले धारूर तालुक्यातील धुनकवड क्रमांक 1 व 2 या ठिकाणी एकत्र ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायत समोर पाराराम यादव व त्यांचे सर्व सहकारी ग्रामस्थ उपोषण करत आहेत. गावामध्ये विविध वस्त्या दाखवून यामध्ये मोठा भ्रष्टाचार केल्याचा त्यांचा आरोप आहे. या अगोदर त्यांनी उपोषण केलं, मात्र समिती तालुकास्तरीय नेमून त्यांचे कुठलंही समाधान झालं नाही. त्या समितीकडून काही खोटा अहवाल देण्याची त्यांची अशी मत आहे.
खोटा अहवाल.
या kille dharur तालुक्यातील धुनकवड क्रमांक 1 व 2 ही एकत्र ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतचे जे सरपंच आहेत ते सरपंच पती आपल्यासोबत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी काही नागरिक आहेत, जे काही उपोषणकर्ते आहेत, त्यांनी जे काही या ठिकाणी मागण्या आहेत, त्यांच्या जे काही आरोप आहेत त्यांचा काय खुलासा आहे यांच्याकडे आपण जाणून घेऊयात. भागवत गव्हाणे आहेत आपल्यासोबत. तर काय सांगाल, जे काही ग्रामपंचायत समोर आज उपोषण चालू आहे आणि उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे की गावामध्ये विविध वस्त्या दाखवून यामध्ये मोठा कागदोपत्री अपहार केल्याची त्यांचं मत आहे, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, मी भागवत गव्हाणे.
या ठिकाणी 2018ला ह्या वस्त्या घोषित झाल्या, त्यावेळेस मी सरपंच नव्हतो. त्यानंतर 2018ला गायसमुद्रे साहेब आणि त्या ठिकाणी त्यांनी त्या घोषित केलेल्या होत्या आणि 2018ला आम्हाला कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी त्याला सांकेतिक क्रमांक दिलेले. त्यावेळेस मी सरपंच नव्हतो तरी. तर त्या ठिकाणी वस्त्या घोषित झाल्या आणि माझ्या काळामध्ये मी ते कामं त्या ठिकाणी पडले, तर आम्ही ते कामं केलेत. तुम्ही बघू शकता हे सगळे पोल वगैरे प्रत्येक वस्त्यामध्ये त्या ठिकाणी बसवलेले आहेत. पण उपोषणकर्त्याचं असं म्हणणं आहे की इथं वस्त्या नाहीत, ते नाही. माझी त्या उपोषण करायला विनंती बाबा की बाबा तो तीनदा चौकशी केली, तीनदा चौकशी केली. पहिल्यांदा पहिले बीडीओ आले होते, बीडीओ साहेबांनी चौकशी केली. पुन्हा तो म्हणले की उपोषणकर्ता म्हणला की मला ही चौकशी मान्य नाही. मग दुसरे बीडीओ आले, दुसऱ्या बीडीओनी चौकशी केली, स्पॉटला येऊन चौकशी केली, बघितलं तीनदा. पुन्हा पुन्हा बीडीओ साहेबांनी आपलं शिवसाहेबांनी एक टीम पाठवली, त्यांनी चौकशी केली. ह्या तिन्ही चौकशाहून सुद्धा उपोषणकर्त्याचं त्या ठिकाणी मन भरत नाही आणि वारंवार तक्रार देणं, वारंवार त्या ठिकाणी उपोषण करणं, गावाला टॉर्चर करणं, गावातले काम अडवणं, असे प्रकारे त्या ठिकाणी उपोषणकर्ता करत आहे.
जी काय समिती स्थापन केली, या समितीकडून काय अहवाल सादर करण्यात आला होता?
समितीनं स्पॉटला येऊन बघितलं, तीन समित्यांनी स्पॉटला येऊन बघितलं, लोकसंख्या आहे, नंतर कामं झालेले आहेत आणि त्याच्यानंतर वस्त्या घोषित झालेल्या आहेत, वस्त्या आहेत, सगळं बघून त्या ठिकाणी त्या उपोषणकर्ता सोबत होता, सगळं बघून त्या ठिकाणी त्यांनी पुढची कार्यवाही त्या ठिकाणी केलेली आहे.
या वस्त्यामध्ये कुठले कामे करण्यात आले होते व किती रकमेचे कामं करण्यात आले होते?
आता या वस्तीमध्ये लाईटचे कामं करण्यात आली, कारण या वस्तीमध्ये LED pole बसवले आम्ही त्या ठिकाणी 10-10 लाखाचे 3 वस्त्या आहेत त्या ठिकाणी बसवलेले.
जे काय त्यांच्याकडून आरोप करण्यात येते यामध्ये सत्यता आहे का नाही का?
काही सत्यता नाही. उपोषणकर्ता कारनामे, उपोषणकर्त्याचे कारनामे अख्ख्या गावाला माहीत नाही. आमच्या उपोषणकर्ता खंडणीसाठी बसलेला आहे. उपोषणकर्त्याने याच्या अगोदर सुद्धा मला खंडणी 5 लाखाची खंडणी मागितलेली आहे. तर उपोषणकर्त्याला माझी विनंती, बाबा तू खंडणी मागतो. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनवाले म्हणले गावचा विषय द्या सोडून, त्याला समज देतो म्हणले आम्ही, त्याला समज पण दिले.
त्याचा काही पुरावा आहे का आपल्याकडे?
पुरावा आता पुरावा नाही माझ्याकडे, पण तो खंडणीसाठी बसतोय एवढं मला माहिती, कारण एक वेळेस बसन, 2 वेळेस बसन, तो 2-3 वेळेस बसलेला आहे.
माजी सरपंच आहेत गावचे, काय मत आहे त्यांच्याकडून जाणून घ्या.
2018मध्ये माझ्या काळामध्ये वस्त्या तयार केल्या होत्या. गाय समुद्री ग्रामसेवक होते त्यांच्या काळात आणि माझ्या काळात समजा वस्त्या तयार, सगळं रेकॉर्ड तयार आहे, आमच्यापाशी रेकॉर्ड आहे, सगळं ओके आहे. समिती तीन समिती चेक करून गेल्या, व्यवस्थित सगळं ओके आहे. बार बार बी तरी उपोषणाला समजा बार बार बसते समजा ते, किंवा सगळं ओके असताना सुद्धा डबल डबल आमच्यापाशी रेकॉर्ड आहे ना, ते रेकॉर्ड बघा ना आमच्यापाशी.
गावात ज्या वस्त्या आहेत त्या कार्यान्वित आहेत का?
हो, कारणेच एकदम हा, कामच आहेत ना, तिन्ही वस्त्यामध्ये काम आहेत ना.
त्यामध्ये कामे झालेत का?
2 कोड नंबर 2ला एक वस्ती आहे आणि 2 कोड नंबर 1ला 2 वस्त्यात धनगर का वस्ती आहे समजा, तिन्ही वस्त्यामध्ये काम आहेत ओके, सगळं काय अडचण नाही. रेकॉर्ड आहे ना, शासन 3 समित्यांनी चेक केलं ना तरी ते बार बार समजा उपोषण सारखं टॉर्चर करणं, गावात समजा काम न होऊन देणं, अल्पसंख्याचा एकच सरपंच आहे, मग त्या सरपंचासारखं एकच आहे, तुला काम करून देणार समजा अल्पसंख्या एकच घर आहे त्याचं आणि गावामध्ये सरपंच केलं गावाल्याने त्याला, मग त्याच्यामुळे त्याला थोडा त्रास आहे समजा.
म्हणजे या ठिकाणी जे ग्रामसभा होतात का किंवा मासिक मिटिंग टायमा टायमाला होतात का?
नाही नाही, टायमा टायमाला ग्रामसभा होती, मासिक मिटिंग महिन्याच्या महिन्याला होती, सगळं टायमा टायमा सगळं ओके. 18मध्ये वस्त्या तयार नाही ह्या, असं आजच्या नाहीत की वस्त्या ह्या 18मध्ये फक्त ते ह्या लोकाला समाजासाठी समजा हे धनगर असतील, वंजारी असतील, ह्या लोकाला विकास त्यांच्या दारात होऊन द्यायचा नाही असं आहे ते, का त्यांच्या दारात का लावलं असं म्हणून थोडं टॉर्चर चालू आहे समजा असं.
बोलणार अजून? बोला.
तर ह्या ठिकाणी तो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. तुझा संतोष देशमुख करू अशा अशा धमक्या देतो मला, संतोष देशमुख करू, तुझ्यावर अट्रॉसिटी करू, असल्या प्रकारे तो धमक्या देतो आणि खंडणी मागतो. त्याची वारंवार कोणत्याही काम झालं की लगेच तो अर्ज देणार, त्याचे कामच ते, दुसरं काही नाही. त्याने वर्ष झालं बघतो मी तो अर्ज देणं आणि तो प्रकार त्याच्या त्या ठिकाणी सगळ्या गावाला आमचं गाव सगळं ओळखून चुकलेलं आहे. त्यांनी 2-2 3-3 वर्ष एका कामासाठीच उपोषणाला बसलो, एका कामासाठी उपोषणाला बसलो. त्याच्या 3 समित्या येऊन सुद्धा जर तो त्या ठिकाणी त्याचे समाधान होत नसेल तर तुम्ही ते समजून घ्या त्याला काय पाहिजे.
या ठिकाणी किल्ले धारूर तालुक्यातील धुनकवड क्रमांक 1 या ठिकाणी आपण आहोत. यांच्या अंतर्गत 2 पण या ठिकाणी येते. तर या गावामध्ये सरपंच पती आहेत भागवत गावाने, तरी माजी सरपंच आहेत अभिमान यादव यांनी या ठिकाणी त्यांचं मत व्यक्त केलं की गावामध्ये जे काही वस्त्या दाखवल्या त्या 2018 सालीच पूर्ण केल्या होत्या. त्याचप्रमाणे जे काही दिव्यांच्या वर कामे करण्यात आले ते कामे पण या ठिकाणी करण्यात आले असं मत आहे त्यांचं. आणि आपण व्हिडिओद्वारे तो पाहणार आहोत. तर या ठिकाणी काही उपोषणकर्ते आहेत पाराराम यादव म्हणून, त्यांचं या ठिकाणी उपोषणाचा आज पहिला दिवस आहे, त्यांचं उपोषण चालू आहे. संबंधित अधिकारी अद्याप त्यांना काही भेट दिलेली नाही आणि या ठिकाणी जे काही सरपंच आहेत त्यांनी त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत त्यांनी त्यांच्याकडे सादर करावेत अशी आपण या ठिकाणी त्यांना विनंती करूयात. आणि या ठिकाणी जे काही गावातील विविध योजना राबवण्यात आल्या वस्त्या आहेत त्या आपण व्हिडिओद्वारे पाहणारच आहोत. गौवर्धन बडे, किल्ले dharur, beed.
सरळ बोला दोन चार शब्द काय असेल ते.
हे सगळं आहे ना.